jarangepatil जर आत्ता या क्षणी म्हणाले उठा आणि चला मुंबईला, तर पहिल्या वेळेस जेवढी संख्या आली होती, जेवढे मराठा बांधव आले होते, आत्ता निघतील का?
त्याच्यापेक्षा जास्त निघतील, शंभर टक्के जास्त निघतील. कारण जरांगे पाटलांनी खानदानी मराठा हा हे काय असते हे आंदोलनातून दाखवून दिले. आणि हे राजकारणी जे आहेत हे सगळे सूर्याजी पिसाळांच्या अवलादीता, जे खरा म्हणजे दिलेल्या शब्दाला सुद्धा जाणत नाहीत. हा आज जरांगे पाटलांच्या प्रत्येक सभेला लाखोंच्या संख्येने लोक येतात, माया माऊली येतात, लहान व लहान मुलं, वयोवृद्ध सगळे येतात. हा तरी सरकारला कळत नाही. तो नारायण राणे काहीही बोलतो, छगन भुजबळ काहीही बोलतो, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देतात. पण आज कोट्यावधी तळा गळांच्या ताईत बनलेला मनोज दादाच्या हा ह्यांना खेळणं मांडलं ह्या गोष्टीचं. हा आज मला वाटतं मनोज दादांनी उपोषणाचा मार्ग बदलून ह्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर द्यावं. मनोज दादांनी फक्त एकच घोषणा द्यावी की बाबा कोणता मराठा नेता इलेक्शनला उभा राहतो ते मी पाहतो आणि समाधी पाहतो असं म्हणून त्यांनी रस्त्यावर उतरावं. हा मग ह्यांना कळल की बाबा नेमकं कशी पद्धत असती किंवा पिळवणुकीची.
जर तुम्हाला एका बाजूला मनोज jarangepatil आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या गावातील पक्षाचा तुमचा नेता निवडायची वेळ आली तर तुम्ही काय निवडताल?
मनोज दादा विषय असा आहे, मनोज दादा राजकारणात येणार नाहीत हे जगजाहीर सांगतात, हिमालयात जाईल सांगतात.
नाही, हा प्रश्न नाहीच आहे माझा.
फक्त मनोज दादा मनोज दादा जे आदेश देतील, जे मराठ्यांच्या समस्या ओळखल त्यांच्या बाबतीत मनोज दादा पॉझिटिव्ह आहे. आणि
माझा प्रश्न क्लिअर तुमच्या सगळ्यांना एकच आहे, तुमच्यासाठी तुमचा आमदार मोठा का मनोज jarangepatil मोठे?
त्यात विषय नाही, आम्हाला आमदार हे हे विषय आमचा नाहीच आहे.
आज तो विषयच नाहीये.
मनोज दादा हे आमचं भविष्य आहे. मनोज दादा हे मराठा समाजाच्या तरुणांचं भविष्य आहे. हा राजकारणाचा विषय नाही, हा विषय आमच्या लेकरांच्या भविष्याचा विषय आहे. आमच्या बर्बाद झालेल्या पिढ्या त्याला कुठंतरी आज ह्या पुढच्या पिढ्यांना तरी कुठंतरी न्याय भेटायचा विषय आहे, हा राजकारणाचा विषय नाही. आणि राज्यकर्त्याला जर विषय एकड न्यायचा असेल तर ह्याचे परिणाम राज्यकर्त्याला मराठा विरहित राज्यकर्ते दिसतील.
तुम्ही तुम्ही दिलेल्या प्रश्नाला उत्तर देतो. तुम्ही तुम्ही विचारलेला प्रश्न साहजिक आहे, कारण इलेक्शन लागलं की मराठा सगळं विसरून जातो.
बरोबर.
परंतु मनोज दादांनी हा लढा गरजवंत मराठ्यांसाठी, म्हणजे ते स्वतःसाठी काही मागत नाहीत. माझी विनंती सगळ्या मराठा लोकांना की बाबा ते आपल्यासाठी, तुमच्यासाठी, आपल्या लेकराबाळासाठी मागतायत, ते स्वतःसाठी काहीच मागत नाहीत. राजकारणी फक्त स्वतःसाठी मागतात, स्वतःसाठी मागतात. तर माझी कळकळीची विनंती की बाबा प्रत्येक मराठा समाजाने, माया माऊलींनी रोडवर यावं आणि राजकारणाच्या ढुंगणावर लात मारून मनोज दादांना पाठिंबा द्यावा.
आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा. मनोजदादाची एवढी तब्येत बिघडली, त्यांना उलटी झाली, नाकातून पण रक्त आलं त्यांच्या, तरी पण सरकार दखल घेईना गेलंय. आणि काल ते कोणता चव्हाण होता, पृथ्वीराव अशोक चव्हाण, अशोक चव्हाणचं काल समज पक्ष प्रवेश केला, पण इकडे लक्ष द्यायला तिकडे येईना गेलेत.
अशोक चव्हाण, अशोक चव्हाण, अशोक चव्हाण पक्षप्रवेश,
पुन्हा गुन्हे ते श- कोण आहे तो अजित पवार, अजित पवाराचे गुन्हे सारे मागे घेतले, छगन भुजबळचे मागे घेतले आणि हे जी आला ना काल काँग्रेसमधून त्याच्या पण गुन्हेसाठीच ते इकडे आलाय. आणि आदर्श घोटाळा काहीतरी केला ना त्यांनी, तर मग एवढे मराठे एक झालेत, एवढे दादाला आज अं, हे व्हायला लागले, तकलीफ व्हायला लागली, त्रास व्हायला लागली.
हो हो.
इंद्रियल पेलं माणसाला कसे तकलीफ अशी अंत- मधातून हे होते, आतडे हे होते, तशी तसं सध्या आग व्हायला लागली दादाच्या पोटामध्ये, तरी पण सरकार लक्ष द्यायला गेलंय.
आज जवळपास मनोज जरांगे पाटील मरणाच्या दारातून वापस आले असं म्हणता येतंय, तरी अजूनही सरकारनं काहीच दखल घेतली नाही.
हा काहीच दखल घ्यायला गेलं ना सरकार. पण सरकारला जर मनोज दादाला जर काय झालं तर श्रीलंकेमध्ये जसं झालं तर तेच असं महाराष्ट्रामध्ये होणार.
jarangepatil दहा तारखेला उपोषणाला बसले होते, कारण की पंधरा तारखेला अधिवेशन होतं. तर अधिवेशनापर्यंत आपला जो अध्यादेश होता तर अंमलबजावणी व्हावी या, या कारणासाठी त्यांनी दहा तारीख निवडली. पण ते उपोषणाला बसल्यानंतर अचानक सरकारने पंधराची तारीख सोळा केली, सोळाची तारीख वीस केली. याच्यावरून तुम्हाला काय वाटतं नेमकं?
ही अशी दुपटी भूमिका सरकारची नसायला पाहिजे. आणि ही जी दुपटी भूमिका त्यांची आहे की दहा तारखेची पंधरा केली, पंधराची एकवीस ते म्हणतायत, याचे परिणाम सरकारला खूप मोठे निश्चित भोगावे लागतील आणि ते परिणाम काय असतात हे मराठे त्यांना दाखवून देतील.
ही तारीख जी बदलली, वाढवली, ही जाणून बुजून jarangepatil उपोषणाला बसल्यानंतरच वाढवली असं वाटत नाही का तुम्हाला?
शंभर टक्के. कारण त्यांना फक्त जरांगे पाटलांची बेजारी करायची, कारण तो माणूस स्वतःसाठी काही मागत नाही. हे त्यांच्या मेन त्यांचा दुखते, कारण ह्या राजकारणानं फक्त स्वतःसाठी मागायची सवय लागलेली. ते मागण्या कुणाच्या मा- पूर्ण करतात? जे स्वतःसाठी मागतं, जे लोकांसाठी मागतं त्यांच्या मागण्या कधीच सरकार पूर्ण करत नाही. ही त्यांची मुळात अ, खदखद आहे सरकारची. आणि आज कोट्यावधी समाज रोडला उतरलाय, तो कशासाठी उतरलाय हे सरकारच्या लक्षात येत नाही का? आज त्यांना आज बरं वाटत असेल, पण ज्यावेळेस इलेक्शन लागल त्यावेळेस तुम्हाला खरंच कळल की मराठा समाज तुम्हाला काय चीज आहे ती तुम्हाला दाखवून दिली मराठा समाज की बाबा तुम्ही जेव्हा आम्हाला मतदान मागा येताल तसं आम्ही तुम्हाला खरंच सांगू की बाबा मनोज दादा ही काय चीज आहे, त्यावेळेस तुम्हाला कळेल.
एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे. एक मराठा, एक मराठा.